के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
आदर्श भारत व आदर्श समाज निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांची गरज, अनिल मसाळे यांचे प्रतिपादन. खडकलाट येथे डॉक्टर बाबासाहेबांना सामूहिक अभिवादन कार्यक्रम संपन्न. डॉक्टर बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिले. जगात भारत एक नंबरचा देश बनण्यासाठी या संविधानात बाबासाहेबांनी अनेक मार्गदर्शक विचार व कायदे दिले आहेत. त्यामुळे जगातील देश या संविधानाचे कौतुक करत आहेत. मात्र या देशात संविधान बदलण्याची भाषा होत आहे. ही विसंगती या देशातील युवकांनी बदलली पाहिजे. एक आदर्श विद्यार्थी, आदर्श समाज घडविणारा, आदर्श राजकारणी व आदर्श राष्ट्र घडविणारा कसा असावा याचे उदाहरण म्हणून जगात डॉक्टर बाबासाहेबांचे नाव घेतले जात आहे. जगातील विद्वत्तेचे प्रतीक म्हणून कोलंबिया विश्वविद्यापीठाने कोलंबिया विद्यापीठात सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचा सन्मान केला आहे. तर इंग्लंड, अमेरिका व इतर देश आंबेडकरांचे नाव घेऊन जगाला विद्वत्तेचे उदाहरण देतात. तेव्हा भारताला आदर्श राष्ट्र बनविण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराशिवाय पर्याय नाही, असे प्रतिपादन जागृती हायस्कूल व महाविद्यालयाचे प्राध्यापक अनिल मसाळे यांनी केले. सोमवार तारीख चौदा रोजी खडकलाट येथील समस्त बौद्ध समाजबांधव व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त डॉक्टर आंबेडकर चौक येथे सामूहिक अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना प्राध्यापक मसाळे बोलत होते. तत्पूर्वी डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास ज्येष्ठ कार्यकर्ते बाबासाहेब वराळे यांच्या हस्ते पुष्पहार तर रामचंद्र थरकार यांच्या हस्ते निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमात सामूहिक पंचशील गायनानंतर उपस्थित अनुयायांनी डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार व फुले वाहून अभिवादन केले. कार्यक्रमात प्रास्ताविक, स्वागत व आभार समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील कांबळे यांनी केले. या कार्यक्रमास खडकलाट येथील सर्व आजी माजी ग्राम पंचायत सदस्य, बौद्ध समाज बांधव, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी व युवा मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जगात एकशे सदुसष्ट देशात जयंती केवळ बाबासाहेबांचीच, माजी तालुका पंचायत अध्यक्ष विलास माळगे यांचे उद्गार. खडकलाट येथील ग्राम पंचायत कार्यालयातही डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खडकलाट ग्राम पंचायतीचे अध्यक्ष राकेश चिंचणे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले.
यावेळी माजी चिक्कोडी तालुका पंचायतीचे अध्यक्ष विलास माळगे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असामान्य असे प्रज्ञा सूर्य होते. या जगात फक्त डॉक्टर बाबासाहेबांचीच एकशे सदुसष्ट देशात जयंती होते, यावरून त्याचे श्रेष्ठत्व सिद्ध होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी सुद्धा भारतात आल्यावर प्रथम डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास अभिवादन करून नतमस्तक झाले, तर अखंड जगातील एकशे नव्वद देश जगातील विद्वान म्हणून बाबासाहेबांना संबोधतात, ही भारतीयांसाठी सर्वात अभिमानाची गोष्ट असल्याचे सांगून माळगे यांनी ग्राम पंचायत पदाधिकारी, सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थांतर्फे बाबासाहेबांना अभिवादन केले. यावेळी पीडीओ के ए मोमिन यांनीही विचार मांडले. सोशल मीडियावर डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अभिवादन व शुभेच्छांचा महापूर. दीन, दलित, शोषितांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाया, या भारताला जगातील सर्वोत्कृष्ट संविधान देणाया विश्वरत्न, महामानव व जगातील विद्वत्तेचे प्रतीक असलेल्या डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त व्हॉट्सअप, फेसबुक व व्हॉट्सअप स्टेटसवर सर्वच नागरिकांकडून फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन, जयंतीनिमित्त शुभेच्छा देणारे संदेश व व्हिडिओंचा महापूर दिसून येत होता. त्यामुळे सोशल मीडियातूनही बाबासाहेब किती मोठे आहेत हे सिद्ध झाले. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
बाबासाहेबांचं नाव आम्ही तुम्ही घेत असताना बाबासाहेबांचा एक तरी विचार आपण जीवनामध्ये अंगीकार करायला पाहिजे. म्हणून मी म्हणतोय की जयंतीच्या निमित्तानं आपण काय केलं पाहिजे? पूजापाठ करायला पाहिजे नक्कीच, फटाके उडवायला पाहिजे नक्कीच, डॉल्बी आणून नाचायला पाहिजे शंभर टक्के, मी पण त्याला सहमत आहे. पण हे करत असताना बाबासाहेबांनी दिलेल्या विचाराचं काय करायचं हे आम्ही तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या भारताला आदर्श बनवायचा असेल, माझा तुमचा समाज आदर्श बनवायचा असेल तर बाबासाहेबांच्या विचाराशिवाय पर्याय नाही. बाबासाहेबांनी देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी संविधान दिलं, जे राज्यघटना दिलं, त्या राज्यघटनेमध्ये जगामध्ये भारत एक नंबर होईल अशा प्रकारचे विचार, अशा प्रकारचे कायदे त्याच्यामध्ये केलेत. आणि म्हणूनच जगातील इतर देश आपल्या संविधानाचं कौतुक करतात आणि आम्ही तुम्ही आज आमचं संविधान बदलायला निघालोय. म्हणजे ही जी विसंगती आहे, ही विसंगती आपण थोपवायचं असेल, रोखायचं असेल तर माझी आणि तुमची जबाबदारी आहे की बाबासाहेबांनी दिलेले शंभर टक्के विचार आम्ही तुम्ही पाळावं आणि एक आदर्श समाज, एक आदर्श पिढी हे निर्माण करण्याचा विचार करून त्यांच्या विचाराच्या पावलावर पाऊल ठेवून मार्गक्रमण करणं गरजेचं आहे.
आजी माजी ग्रामचा सदस्य, सर्व आमचे आजी माजी सर्व आमचे मार्गदर्शक, त्यासोबत इथे उपस्थित सर्व सरकारी नोकरदार, या सर्वांना विनंती की हा कार्यक्रम इथेवरती संपत नाही, तर याच्या पुढे देखील जाऊन आपण पुढच्या महिन्यामध्ये बौद्ध पौर्णिमेला कार्यक्रम करणार आहोत. त्या
एक फोटो घ्यायचा, एक फोटो द्या आम्हाला फक्त, आणि काय नको.
हे कार्यक्रम संपू दे.
ಬಂಧುಗಳೇ, ಇಂದು ಇಡೀ ದೇಶದಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚರಣೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನಾವು ಒಂದು ಎರಡೇ ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ಒಂದು ವಿಷಯ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆ ಪಡ್ತೇನೆ ಬಂಧುಗಳೇ. ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಸಾಮಾನ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ಅಲ್ಲ, ಇದು ಸೂರ್ಯ. ಇಂದು ಯಾರು ಪಂತಪ್ರಧಾನ ಇರ್ಬೋದು, ಇಂದು ಯಾರು ಗೃಹ ಮಂತ್ರಿ ಇರ್ಬೋದು, ಇಂದು ಯಾರು ಈ ದೇಶದಾಗ ಆಡಳಿತ ನಡೆಸ್ಬೋದು, ಆದ್ರೆ ಐದು ವರ್ಷ ನಡೆಸ್ಬೋದು, ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ಬೋದು. ಇಂದು ಹದಿನಾಲ್ಕನೇ ಏಪ್ರಿಲ್ ಏನು ಜಯಂತಿ ಆಚರಣೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಇಡೀ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ ಬಂಧುಗಳೇ, ವಿಶ್ವದಲ್ಲಿ ಒಂದು ನೂರ ಅರವತ್ತ ಏಳು ರಾಷ್ಟ್ರಗಳಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಜಯಂತಿಯನ್ನು ಆಚರಣೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಇದು ಭಾರತದ ಒಂದು ಮಹಾಮಾನವದ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆಯ ಮಾತಂದ್ರೆ ಏನು ತಪ್ಪಾಗ್ಲಿಕ್ಕಿಲ್ಲ ಬಂಧುಗಳೇ. ಆದ್ರೆ ಡಾಕ್ಟರ್ ಬರಾಕ್ ಒಬಾಮಾ ಅವರು ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಿದ್ರು. ಯಾವ ವೇಳೆಗೆ ಅವರು ಈ ಅಮೆರಿಕದ ರಾಷ್ಟ್ರಾಧ್ಯಕ್ಷ ಆದ್ರು, ಅವಾಗ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಿದವ್ರ, ನಾ ಇನ್ನು ಅಮೆರಿಕದ ರಾಷ್ಟ್ರಾಧ್ಯಕ್ಷ ಆಗಿದ್ದೇನೆ, ಈ ರಾಷ್ಟ್ರಾಧ್ಯಕ್ಷವನ್ನು ನಾನು ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸುತ್ತೇನೆ. ಇದೊಂದು ಪ್ರಾಮಿಸ್ ಇದೊಂದು ಹೇಳಿ ಆ ಪ್ರಾಮಿಸ್ ಪ್ರಕಾರ ಅವರ ಶಪಥ ವಿಧಿ ತಗೊಂಡು ಅಂತಹ ಮಹಾ ಬಲಾಢ್ಯ ರಾಷ್ಟ್ರದ ಒಂದು ಅಧ್ಯಕ್ಷ ಹೇಳ್ತಾ, ನಾನು ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಒಂದು ಆದರ್ಶ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ, ಯಾರಿಗೆ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರು ಈ ದೇಶಕ್ಕೆ ಬರಾಕ್ ಒಬಾಮಾ ಅವರು ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ನಲ್ಲಿ ದಿಲ್ಲಿದಲ್ಲಿ ಇಳಿದ್ರು. ಆವಾಗ ಈ ಪ ದೇಶದ ಪಂತಪ್ರಧಾನಿ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಭವ್ಯ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಮಾಡಾಕ ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ನಲ್ಲಿ ದಿಲ್ಲಿದಲ್ಲಿ ಅತಿ ಸಜ್ಜವಾಗಿ ಈ ದೇಶದ ಆಡಳಿತವನ್ನು ರೆಡಿ ಮಾಡಿಟ್ಟಿರು. ಬರಾಕ್ ಒಬಾಮಾ ಅವರು ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಇಳಿದ ನಂತರ, ಈ ಭಾರತ್ ಭೂಮಿದಲ್ಲಿ ಪಾದಸ್ಪರ್ಶ ಆದ ನಂತರ ಒಂದು ಮಾತು ಕೇಳಿರು ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಅವರಿಗೆ. ಬಂಧುಗಳೇ, ಒಂದು ಆ ಜಯಂತಿ ನಿಮಿತ್ತ ಒಂದು ಎರಡು ನಿಮಿಷ ಮಾತಾಡ್ತೇನೆ. ಬರಾಕ್ ಒಬಾಮಾ ಅವರು ಏನ್ ಕೇಳಿದ್ರು? Where is Doctor Baba Saheb Ambedkar statue ಅಂದ್ರು ಅವರು. ಯಾರಿಗೆ? ಈ ದೇಶದ ಪ್ರಧಾನಿಗೆ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಗೆ. ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಆಶ್ಚರ್ಯ ಆದ, ಸರ್ಪ್ರೈಸ್ ಆದ ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ. ಆದ್ರೆ ಅವ್ನಿಗೆ ಉತ್ತರ ಕೊಡಬೇಕಾಗಿತ್ತ ಈ ದೇಶದ ಪ್ರಧಾನಿಗೆ. ಇಲ್ಲೇ ಇದೆ ಸರ್, ಅವರ ಭಾಷೆದಾಗ ಹೇಳಿದೆ, ಇಲ್ಲೇ ಇದೆ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ನಲ್ಲಿ ದೊಡ್ಡ ಅವ್ರ ಸ್ಟ್ಯಾಚ್ಯೂ ಇದೆ, ಅಲ್ಲಿ ಮೊದಲ ತಾಪ ನಂದು ಏನೈತೆ ಬರಾಕ್ ಒಬಾಮಾ ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ಅದು ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಸ್ಟ್ಯಾಚ್ಯೂಗೆ ಹೋಗ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿದವ್ರು. ಹೋದ್ರು, ಸ್ಟ್ಯಾಚ್ಯೂಗೆ ಹೋದ್ರು. ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ದಪ್ಪ ಬಿದ್ದು ಉದ್ದ ಕಾಲ ಮಾಡಿ ಬರಾಕ್ ಒಬಾಮಾ ಅವರ ಅಂತ ಮಹಾಮಾನವ, ಅಂತ ಬಲಾಢ್ಯ ದೇಶದ ಒಂದು ರಾಷ್ಟ್ರಾಧ್ಯಕ್ಷ ಅವ್ರ ಆಶೀರ್ವಾದ ಪಡ್ಕೊಂಡ ನಾ ಇನ್ ಎಲ್ಲಿ ಹೋಗೋದೈತಿ ನಡ್ ನನಗೆ. ಯಾರಿಗೆ? ಈ ದೇಶದ ಪ್ರಧಾನಿಗೆ. ಹಾ, ಇನ್ನೇನು ಭಾರತದಾಗ ಎಲ್ಲಿ ಹೋಗೋದೈತಿ ನಡ್ ನನಗೆ. ಹೋದ ನಂತರ ಈ ಮೋದಿಗೆ ಅದ ಸಂಖ್ಯೆ ಚುಚ್ಚಾಕತ್ತಿತ್ತು, ಯಾವಾಗ ಕೇಳ್ಯಾನ್ ಯಾವಾಗ ಕೇಳ್ಯಾನ್ ಯಾವಾಗ ಕೇಳ್ಯಾನ್. ಬಂಧುಗಳೇ, ಲಂಚ್ ಟೈಮ್ದಾಗ ಅವ್ರಿಬ್ಬರ ಕೂತಾಗ ಮೋದಿ ಅವರು ಅವನ ಭಾಷೆದಾಗ ಬರಾಕ್ ಒಬಾ ಒಬಾಮಾ ಅವ್ರಿಗೆ ಕೇಳ, ನೀವು ಇಂದಿರಾ ಗಾಂಧಿ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ನಲ್ಲಿ ಇಳಿದ ನಂತರ ಫಸ್ಟ್ ಎಲ್ಲಿದೆ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಸ್ಟ್ಯಾಚು ಕೇಳಿದಾಗ ಹಂಗೆ ಕೇಳಿ ಮತ್ತೆ ಹಿಂಗೆ ಆಯ್ತು ಅನ್ಕೊಳ್ಳಿ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಿದವ್ರ. ಅರೇ ಅನ್ನಕತ್ರ ಅವ್ರ, ಈ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ರಾಷ್ಟ್ರದವು ಸುಮಾರು ಒಂದು ನೂರ ಎಂಬತ್ತೆಂಟು ತೊಂಬತ್ತು ತೊಂಬತ್ತೈದಿಗೆ ಆಗಿರ್ಬೋದು ಸೊನ್ನೆ ಕೂಡಿಸಲ್ಲ. ಒಂದು ನೂರ ನೈಂಟಿ ಫೈವ್ ರಾಷ್ಟ್ರಗಳಲ್ಲಿ ಈ ಜಗತ್ತಿನಾಗ ಯಾರು ವಿದ್ವಾನ್ ಪಂಡಿತರು ಇದಾರ, ಮಹಾ ವಿದ್ವಾನ್ ಪಂಡಿತರು ಯಾರು ಇದಾರ, ಟಾಪ್ ಹಂಡ್ರೆಡ್ ಮಂದಿ ಅಮೆರಿಕಾದಲ್ಲಿ ಒಂದು ಲಿಸ್ಟ್ ಐತೆ ಅಂತ ಹೇಳೋ. ಅಮೆರಿಕಾದಲ್ಲಿ ಕೊಲಂಬಿಯಾದಲ್ಲಿ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯದಲ್ಲಿ ಈ ಜಗದಾಗ ಯಾರು ಹುಷಾರ್ದಾರ ಹಂಡ್ರೆಡ್ ಮಂದಿ ಅಷ್ಟೇ. ಈ ಜಗದ ಲೋಕಸಂಖ್ಯೆ ಎಷ್ಟೋ ಲಕ್ಷ ಕೋಟಿ ಇರ್ಬೋದು, ಆದ್ರೆ ಹಂಡ್ರೆಡ್ ಮಂದಿ ಅಷ್ಟೇ ಲಿಸ್ಟ್ ಐತಿ. ಆ ಲಿಸ್ಟ್ನಲ್ಲಿ ಯಾರು America, France, Germany, Japan, Russia ಯಾರು ಇಲ್ಲ ಅನ್ಕತ್ತಾವ. ಆ ಲಿಸ್ಟ್ದಾಗ ನಂಬರ್ ಒನ್ ಜಗತ್ತಿನ ಮಹಾವಿದ್ವಾನ್ ಪಂಡಿತ್ ಇದ್ದಿದ್ರೆ ಅದು ಇಂಡಿಯಾದ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅಂತ ಹೇಳ್ರು. ಬಂಧುಗಳೇ, ಅಂತ ನಾ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ಗೆ ಭೂಮಿ ಮ್ಯಾಗ ನಿಂತ ನಂತರ ಕೇಳಲಾದ್ರೆ ನಾ ಏನ್ ಗಾಂಧಿ ನೆಹರು ಕೇಳಿ ಅಂತ ಉತ್ತರ ಕೊಟ್ರು. ಅವಾಗ ಇಂಥ ಈ ಮಹಾಮಾನವದ ಇಂದ ಜಯಂತಿ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ ಅನ್ನು ಇಡೀ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಒಂದು ನೂರ ಅರವತ್ತೇಳು ದೇಶಗಳಲ್ಲಿ ಇಂದು ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಜಯಂತಿಯನ್ನು ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ ಆಗ್ತಾ ಐತೆ. ಇನ್ನೊಂದು ಬಾರಿ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ನಮ್ದು ಆತ್ಮೀಯ ಅಧ್ಯಕ್ಷ ರಾಕೇಶ್ ಚಿಂಚನೆ ಆಗ್ಲಿ, ನಮ್ದು ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಇಲಿಯಾಸ್ ಲಾಟ್ಕರ್ ಆಗ್ಲಿ, ನಮ್ದು ಪಿ ಡಿ ಒ ಮುಮಿನ್ ಸರ್ ಆಗ್ಲಿ, ನಮ್ದು ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗ ಮಾಂತೇಶ್ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ನಮ್ದು ಟೀಮ್ ಆಗ್ಲಿ, ನಮ್ದು ಇದು ಅಧ್ಯಕ್ಷ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಮತ್ತು ಮೂವತ್ತು ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಮತ್ತು ಮೂವತ್ತಾರು ಸದಸ್ಯರ ಪರವಾಗಿ ಇನ್ನೊಂದು ಬಾರಿ ನಾವು ಈ ಮಹಾಮಾನವ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಅವರಿಗೆ ಜಯಂತಿ ನಿಮಿತ್ತ ಅವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯಗಳನ್ನ ಒಂದು ಕಂಗ್ರ್ಯಾಚುಲೇಷನ್ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ ನಂದು ಈ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಇಲ್ಲಿ ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಜೈ ಬುದ್ಧ, ಜೈ ಭಾರತ್.
ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಜಯಂತಿ ನಿಮಿತ್ತ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾರತ ರತ್ನ ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಆದರ್ಶ ಮೇಲೆ ನಡೆಯಬೇಕು. ಅವರು ಕೂಡ ಬಹಳಷ್ಟು ಪುಸ್ತಕಗಳನ್ನು ಬರೆದು, ಅವರು ಲಂಡನ್ಗೆ ಹೋದಾಗ ಬರುವಾಗ ಏನು ತೊಗೊಂಬಂದ್ರಿ ಅಂತ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕೇಳಿದಾಗ ಅಲ್ಲಿ ಬಾಕ್ಸ್ ತಂದೇನೆ ಅಂದರು. ಎಷ್ಟೋ ಬಾಕ್ಸ್ ಅಂದಿರೋ ಅವ್ರು, ಮೂವತ್ತು ನಲ್ವತ್ತು ಬಾಕ್ಸು. ಹತ್ರ ಏನಿದ್ದು ಎಲ್ಲ ಪುಸ್ತಕ ಇತ್ತು. ಇದು ನಂದು ಆಸ್ತಿ ಅಂತ ಹೇಳಿ. ಅಂದರೆ ಪುಸ್ತಕ ಪ್ರೀತಿ ಭಾಳಷ್ಟಿತ್ತು. ಅವ್ರು ಎಷ್ಟು ಡಿಗ್ರಿ ತೊಗೊಂಡಾರ ನಮ್ಗೆ ಹೇಳಕ್ಕೂ ಆಗೋಲ್ಲ. ಅಷ್ಟು ಡಿಗ್ರಿ ಪಡೆದುಕೊಂಡು ನಮ್ಮ ಭಾರತ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ರಚನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅಂತ ಮಹಾ ಮಾನವತಾವಾದಿ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಜಯಂತಿ ನಿಮಿತ್ತ ಶುಭಾಶಯಗಳು. ಇಷ್ಟು ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತು. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ.
हे खरंच आहे खर, हे खरंच आहे खर. आणि भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतय हो जगभर.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.